दरवर्षी जून महिना सुरू होताच वेध लागतात ते प्राथमिक, माध्यमिक शाळा आणि महाविद्यालयं सुरू होण्याचे. मात्र कोरोनामुळे शैक्षणिक वेळापत्रक गेल्या 3 वर्षांपासून काही प्रमाणात कोलमडलं असून आता ते पूर्वपदावर यायला सुरुवात झाली आहे. मार्च एप्रिलमध्ये वार्षिक परीक्षा झाल्यानंतर आता 20 जूनपासून नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात होणार आहे. या संदर्भात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीनं शैक्षणिक वर्ष 2024-25चं वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. यामध्ये विज्ञान व तंत्रज्ञान, वाणिज्य व्यवस्थापन, मानव विद्याशाखा आणि आंतरविद्याशाखांचं शैक्षणिक वेळापत्रक घोषित करण्यात आलंय. तर व्यावसायिक अभ्यासक्रमांशिवाय जवळपास सर्वच महाविद्यालयं 20 जूनला सुरू होत आहेत. मात्र औषध निर्माणशास्त्र आणि वास्तुशास्त्राची महाविद्यालयं 1 जुलैपासून सुरू होणार असून पदवी अभ्यासक्रम 1 जुलै ते 18 जुलै दरम्यान सुरू होणार आहेत. तर 21 ऑक्टोबर ते 18 नोव्हेंबर दरम्यान दिवाळीच्या सुट्ट्या राहणार असल्याचं वेळापत्रकात नमूद करण्यात आलंय. दरम्यान पुढील होणारं सत्र हे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू करण्यात येणार असल्याचं बोललं जात असून उन्हाळी सत्राच्या परीक्षा ह्या एप्रिल मे 2025मध्ये घेण्याचं नियोजन विद्यापीठाकडून करण्यात आलं असल्याचं विद्यापीठाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. Bureau report, DNA Nashik News, Nashik.